निरोगी आरोग्याचे 33 नियम. नंबर 1, 90% आजार हे पोटातून होतात. पोटात ॲसिडिटी, कब्ज नसला पाहिजे. ज्या व्यक्तीचे पोट स्वच्छ साफ तो आरोग्याचा राजा आहे. नंबर 2, 160 प्रकारचे रोग फक्त मांसाहाराने होतात हे लक्षात ठेवा. नंबर 3, 80 प्रकारचे आजार नुसत्या चहा पिल्याने होतात. हा आपल्याला इंग्रजांनी दिलेला विषारी डोस आहे. नंबर 4, दोन वेळेच्या जेवणात साधारण 7 ते 8 तासांचा अवधी ठेवला पाहिजे. नंबर 5, 48 प्रकारचे रोग ॲल्युमिनियम भांडी वापरल्याने होतात. त्यात आपण ही भांडी सर्वच वापरतो. ही भांडी ब्रिटिशांनी आपल्या कैदी लोकांना त्रास व्हावा म्हणून वापरत असत. नंबर 6, दारू, कोल्ड्रिंक, चहा याच्या अतिसेवनाने हृदयरोग होऊ शकतो. नंबर 7, गुटखा, डुकरांचे मांस, पिझ्झा, बर्गर, बिडी, सिगारेट, पेप्सी, कोक यामुळे मोठे आतडे सडते. नंबर 8, जेवण झाल्यावर लगेच स्नान करू नये. यामुळे पचनशक्ती मंद होते, शरीर कमजोर होऊ लागते. नंबर 9, कामासोबत शरीराला आरामाची देखील गरज असते. पुरेपूर झोप घ्या. रात्री 8 ते 10 तास झोप आवश्यक आहे. नंबर 10, केस कधीच रंगवू नका. हेअर कलरने डोळ्याला त्रास होतो, कमी दिसू लागते. नंबर 11, गरम पाण्याने स्नान केल्याने शरीराची प्रतिकारशक्ती कमी होते. गरम पाणी कधीही डोक्यावरून घेऊ नये, डोळे कमजोर होऊ लागतात. नंबर 12, स्नान करताना कधीही पटकन डोक्यावरून पाणी घेऊ नये, कारण पॅरालिसिसचा, हृदयाचा अटॅक येऊ शकतो. प्रथम पायावर, गुडघ्यांवर, मांडींवर, पोटावर, छातीवर, खांद्यावर पाणी टाकत चोळत पहिल्यांदा स्नान करावे, नंतर डोक्यावर पाणी घालावे. यामुळे डोक्यातून रक्तसंचार पायाकडे होतो व त्रास होत नाही आणि चक्कर येत नाही. नंबर 13, रोज सकाळी तुळशीचे पाणी खावेत. कधीच सर्दी, ताप, मलेरिया होणार नाही. नंबर 14, धूम्रपान, दारू, चटपटीत पदार्थ व फास्ट फूड यांच्यापासून दूर राहा. नंबर 15, जेवणानंतर रोज जुना गूळ आणि सोप खावी. पचन चांगले होते व ॲसिडिटी होत नाही. नंबर 16, नेहमी पाणी ताजे प्यावे. विहिरीचे पाणी फार चांगले. बाटलीबंद फ्रीजमधले पाणी कधीही पिऊ नये, यामुळे नसानसा त्रास होतो. नंबर 17, पाण्याने होणारे रोग यकृत, टायफॉइड, पोटाचे रोग यापासून लिंबू आपल्याला वाचवते. नंबर 18, गहूचा चीक, गहूचे कोंब खाल्ल्याने शरीराची प्रतिकारशक्ती वाढते. नंबर 19, स्वयंपाक झाल्यावर 48 मिनिटाच्या आत खावा, नाहीतर त्यातील पोषक तत्वे नाहीसे होतात. नंबर 20, दररोज 10 ते 12 ग्लास पाणी सेवन केले पाहिजे. नंबर 21, मातीच्या भांड्यात स्वयंपाक केल्यास 100% पोषक, काशाच्या भांड्यात स्वयंपाक केल्यास 97% पोषक, पितळाच्या भांड्यात स्वयंपाक केल्यास 93% पोषक, ॲल्युमिनियमच्या भांड्यात स्वयंपाक केल्यास 7 ते 13% पोषक असते. गव्हाचे पीठ 15 दिवस जुने झालेले वापरू नये. नंबर 23, 14 वर्षाच्या खालील मुलांना मैद्याचे पदार्थ, बिस्किट, समोसा व इतर पदार्थ खाऊ घालू नये.
नंबर 24. खाण्यास सेंधव मीठ सर्वश्रेष्ठ, त्यानंतर काळे मीठ व नंतर पांढरे मीठ, पण हे मीठ फार विषारी असते. नंबर 25. भाजलेल्या ठिकाणी बटाट्याचा रस, हळद, मध, घृतकुमारी यातील काही लावले तर थंड वाटते व वर्ण पडत नाही. नंबर 26. पायाच्या अंगठ्यावर सरसूच्या तेलाने चोळल्यास डोळ्याची आग, खाज, लाली बरी होते. नंबर 27. खाण्याचा चुना 70 प्रकारचे रोग बरे करतो. नंबर 28. कुत्रा चावल्यास तिथे लगेच हळद लावा. नंबर 29. लिंबू, सरशी तेल, हळद, मीठ एकत्र करून दात घासल्यास दात स्वच्छ व सफेद होतात व सर्व दातांचे आजार बरे होतात. डोळ्यांचा आजार जेव्हा असेल तेव्हा दात घासू नये. नंबर 30. फार जागरण केल्याने शरीराची प्रतिकारशक्ती कमजोर होते, पचनक्रिया बिघडते व डोळ्यांचे रोग होतात. नंबर 31. आठवड्यातून एक दिवस उपवास ठेवावा, त्याने पचनक्रियेस आराम मिळतो. नंबर 32. नियमित शरीराची तपासणी करून डॉक्टरांचा सल्ला आवश्यक घ्यावा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.